प्रणाम. अंजली दमानिया. हम्म. तुम्ही म्हणाल काय अनिलजी, आज काय विचार आहे? अंजली दमानिया यांच्या विरुद्ध बोलणार आहात का बाजूनी बोलणार आहात? अं, तुम्हाला असं वाटेल बाजूनी बोलण्याची शक्यता कमी आहे, विरुद्धच बोलणार असाल. नाही, आज तुम्हाला धक्का देतो. मी आज त्यांच्या बाजूनी पण बोलणार आहे, विरुद्ध पण बोलणार आहे, कारण त्यांचा एक खंदा समर्थक मला भेटलेला आहे आणि एक खंदा विरोधक पण मला सापडलेला आहे. आणि मी तुम्हाला त्या दोघांनी सांगितलेल्या गोष्टी तुमच्यासमोर ठेवतो आणि सांगतो तुम्हाला की you only जज युअरसेल्फ, तुम्हीच निर्णय घ्या. आणखीन काही तपशील येणार आहेत ते मी देईन तुम्हाला लेटेस्ट असे काही, आणि ते धक्कादायक असतीलच नेहमी पण ना अनिल थत्ते म्हणजे. तर आधी काय बोलू, बाजूने बोलू का विरुद्ध बोलू? नाही, बाजूने बोलतो, कारण मग नंतर विरुद्ध खूपच आहे. तर बाजूने बोलतो की त्यांच्या एका मित्रांनी मला, म्हणजे तो त्यांचा अगदी समर्थक आहे वगैरे वगैरे, तर त्यांनी मला असं सांगितलं की अनिलजी तुम्हाला माहिती आहे का की अंजली दमानिया स्वतः किती श्रीमंत आहे माहिती आहे का तुम्हाला? तर म्हटलं असं काय तिचे श्रीमंती हा विषय निघाला नाही, पण तिच्यावर आरोप होतो नाही मला सुपारी घेतली सुपारी घेतली. तो म्हणाला ती कशाला सुपारी घेईल, ती किती श्रीमंत आहे. तो म्हणाला की तिचं दरवर्षीचं उत्पन्न काय, तिचं दरवर्षीचं अंजली दमानियाचं उत्पन्न हे अंदाजे दहा कोटीच्या आसपास आहे, जास्त आहे, काहीतरी बारा पंधरा कोटी आहे, पण तो म्हणाला दहा कोटी तुम्ही कोट करा, हरकत नाही. आणि on record on record Anjali Damania दरवर्षी तीन कोटी रुपये तीन कोटी रुपये इन्कम टॅक्स भरते. मुंबईमधल्या करोडपेक्षा अधिक इन्कम टॅक्स भरणाऱ्या लोकांमध्ये ती आहे. तुम्ही कशाला तुम्ही असं म्हणता की ती सुपारी घेईल, काही गरज नाही तिला. आणि ती नवरा बायको दोघंच आहेत, कोणी त्यांच्यावर डिपेंडंट नाही, काय नाही, मग कशाला घेईल ती? आणि त्याने मला काही थोड्या डिटेल पुरवल्या. तो म्हणाला जरा तुम्ही सांगा ना लोकांना की तिला गरज नाही पैशाची, अशी सुपाऱ्या वाजवणार नाही. हां, ती लहरी आहे, ती अशी थोडी विमनस्क आहे की ती बोलताना ती काय म्हणतात त्याला, तिला मिळालेली माहिती हाच पुरावा, आणि पुरावा म्हणजे लगेच खटला, आणि खटला म्हणजे लगेच फाशी, असा तिचा आग्रह असतो. दुराग्रही आहे का तो? तो म्हणाला हां ती दुराग्रही आहे. थोडीशी नादिष्ट आहे का, छंदिष्ट आहे का, थोडी खाष्टदुष्ट नतद्रष्ट आहे का? तर तो म्हणे तुमचे हे अष्टकं जाऊ द्या, पण एक आहे की अण्णा हजारेंच्या तिच्यामध्ये एक दोष आहे, तो त्याची तिच्या मित्रांनी कमून कबूल केला. तो म्हणाला ती तिच्या हातात कुठलाही कागदाचा तुकडा आला, म्हणजे भेळ खाताना जरी त्याच्यामध्ये तिला एखादा तुकडा सापडला तरी ती लगेच धावत सुटणार, पत्रकार परिषद घेणार, म्हणा हा बघा मला भेळेच्या कागदात सापडलेला तुकडा, ह्याच्यामध्ये असा असा आरोप केलेला आहे. ओ मॅडम हा पेपर कुठला, मला काय माहिती आता भेळेच्या तुकड्यामध्ये काय पेपरचं वरचं हेडिंग टाकतात थोडंच, हा तुकडा मला सापडला, हे वर्तमानपत्रात छापलाय. कुठेतरी चॅनलवर एखादी क्लिप दिसली. आता चॅनलवर काय काय प्रकारच्या क्लिप असतात, काय रील्स असतात, काय इंस्टाग्राम असतात, तुम्हाला माहिती आहे. तो सापडला रे सापडला की आमच्या मॅडम पळत सुटणार, हा बघा, हा बघा तुकडा, हा बघा, हा बघा तुकडा. आता ते नशीब व्हायरल सत्य म्हणून चॅनलवर सुरू झालं आहे ठिकठिकाणी, तर ते अंजली त्यांनी त्यांना मिळतात हे व्हिडिओ, ते ते लगेच पळत सुटतात, त्यांनी ते छापून घ्यावे. बरोबर आहे यार. त्याचं म्हणणं असं की त्या काय पैसे बिशे खाणार नाही त्या, बाकी चक्रम आहेत, त्यांना पब्लिसिटीची हौस आहे का? तो म्हणाला हो आहे, आहे त्यांचा समर्थक आहे, पण तो म्हणतो आहे त्यांना पब्लिसिटीची स्टंटबाजीची हौस आहे. तर आता त्यांचं त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे म्हणजे असं त्यांची प्रॉपर्टी आहे ना, ती साधारणतः एक पन्नास करोडच्या आसपास आहे टोटल प्रॉपर्टी. त्याच्यामध्ये ऑन रेकॉर्ड त्यांनी जे मला रेकॉर्ड दिलं ते मी आत्ता सांगतो तुम्हाला की त्यांचे ॲसेट्स म्हणजे ॲसेट्समध्ये मुव्हेबल इमुव्हेबल दोन्ही असतं ना, दोन्ही असतं ना, ते ते आत्ता मला त्यांनी जे पाठवलं आहे त्याच्यामध्ये एकोणीस करोड एकतीस लाख आहेत. आणि लायबिलिटीज म्हणजे त्यांचं देणं, हो ना, लायबिलिटीज म्हणजे देणं, ते फक्त चौदा लाख आहे यार. म्हणजे एकोणीस करोडची बाई आहे ती, म्हणजे कागदोपत्री तिचं इन्कम टॅक्स रिटर्नच त्यांनी मला पाठवलं. <laughs> लोक गंमत करतात ना, अशी इन्कम टॅक्स रिटर्न जर मिळत असतील ना सगळ्यांची, झालं मग कल्याणच आहे. मग लोक तर ते पकडतील आणि पकडतील. हां, आता बघा की त्यांचं स्वतःचं इन्कम हे एकम दम शतम सहस्र लक्ष, त्यांनी स्वतःचं पाच आणि नवऱ्याचं. बरं, या बाय the way काय आहेत माहिती आहे की नाही तुम्हाला? डॉक्टर अंजली दमानिया या कसल्या डॉक्टर आहेत माहिती आहे का? रक्त मलमूत्र हां याच्या तपासण्या करणाऱ्या पॅथॉलॉजी सेंटरच्या त्या हे आहेत. आता तुम्ही म्हणाल की काय हो, पॅथॉलॉजीतून एवढे कोट्यवधी रुपये मिळतात का, पन्नास करोडची बाई झाली कशी? म्हणजे ॲग्रिकल्चरिस्ट पण आहे. आता त्यांच्या ॲग्रिकल्चर जमिनीचं एक प्रकरण मी आता उत्तरार्धात बोलणार आहे तुमच्याशी, की त्यांनी साठ एकर त्यांची जमीन कशी सोशल वर्कर असल्याचा फायदा घेऊन सरकारच्याच दावर दबाव आणून सोडून घेतली वगैरे, आणि आपच्या बैठकीत त्यांनी सांगितलं माझे आठ एकर आहे. मग त्यांचा एक आहे, मी त्याचं पुढे सगळं डिटेल देणार, ते तुम्ही जाऊन बघा. हा, पण अंजली दमानिया समजून घेण्यासाठी जसं मी सांगतो की हां बाबा ती पन्नास कोटीची बाई आहे, ती काय पैसे खाणार नाही, ती चक्रम आहे ठीक आहे, पण पैसे नाही खाणार, सुपाऱ्या नाही वाजवणार, पण तिला स्वतःचीच हौस आहे, त्याच्यापोटी ती काय म्हणतात पराचा कावळा करू शकते. तर अरे भरपूर डिटेल आहेत तिच्या, तिच्या कुठल्या बँकेत किती पैसे आहेत त्याचे पण डिटेल आहेत.
H D F C बँकेमध्ये सात लाख त्र्याण्णव हजार, I C I C I बँकेमध्ये तीन लाख सत्तावन्न हजार, देना बँकेमध्ये कमी आहेत. इकडे कुठे मोठे मोठे अमाऊंट कुठे आहेत बघतोय मी, दहा लाख आहेत, पाच लाख आहेत वगैरे आहेत, भरपूर आहेत त्यांचे आणि ते सगळे त्याच्या ॲसेटमध्ये असणारच आहेत ते. एनिवे, हां, त्या याच्यामध्ये आता त्यांच्याविरुद्ध अजून डिफेमेशन केसेस आहेत पण क्रिमिनल केसेस नाही. चांगला आहे, हा पॉझिटिव्ह मुद्दा आहे त्यांच्या संदर्भात की त्यांच्यावर काही क्रिमिनल केसेस नाही आहेत. बरं, त्यांनी आत्तापर्यंत कुणाकोणाला बदनाम केलं आणि त्याच्यातून त्या माणसाला काहीच फरक पडला नाही. ती माणसं दिग्गज आहेत बरं का. अंजली दमानिया देत धान देत धान देत धान आरोप करतात. तुम्हाला असं वाटत असेल होय पुढे त्या माणसांची जीवन उद्ध्वस्त होत असतील वगैरे, काय फरक पडत नाही, काही नाही. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे की अंजली दमानिया यांनी गडकरींना पण आज जसं ज्या पद्धतीने त्या धनंजय मुंडेच्या मागे लागल्या आहेत तसे त्या नितीन गडकरींच्या मागे लागल्या होत्या. त्याच्यापेक्षा आणखीन गोष्ट जी नितीन गडकरींनी सांगितली आहे, ते असं म्हणाले की अंजली दमानियाच्या नादी लागून अरविंद केजरीवालनी त्या नितीन गडकरींच्या विरुद्ध उद्गार काढले काही बदनामीकारक. त्याचा आधार एकच होता, अंजली दमानिया म्हणाल्या. आणि नंतर त्याची असे वांदे झाले अरविंद केजरीवालचे की त्यांनी कोर्टामध्ये नितीन गडकरींची माफी मागितली की मी तुमच्यावर केलेले आरोप सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे कोणताही पुरावा नाही, अंजली दमानिया म्हणाल्या म्हणून मी म्हणालो. आता अंजली दमानियांची विश्वासार्हता ऑलरेडी कोर्टामध्ये चिंध्या झालेल्या आहेत, केजरीवालनी माफी मागितली ती म्हणजे. अजितदादांच्यावर तुटून पडल्या होत्या त्या. तुम्हाला आठवत नसेल तर काढून बघा, रेफरन्स आपलं हे सगळं अवेलेबल असतं. हे हे काय आमचे लोकं काढतात म्हणजे काय याच्यातूनच काढतात, हे काय असं तयार करून तक्ते पाठवतात मला, ते कुठून येतात, सगळे अवेलेबल आहे, तुम्ही जात नाही त्याला काय मी करू. तर अजितदादांवर पण याच्यापेक्षा वाईट, धनुवर काहीच नाही. धनुवर तर ते बातम्या वाचतात आणि भेडेचे कागद घेऊन धावतात त्या, पण अजितदादांवर केलं होतं, कुठे काय झालं? ते काय छापे त्याच्यामुळे नव्हते पडले अंजली दमानियाच्या आरोपांमुळे. मोदींना त्यांना पक्षात घ्यायचं होतं म्हणून खुद मोदीच बोलले ना सत्तर हजार कोटी. आता मोदींवर कोण बदनामीचा खटला भरणार यार? परत ज्या मोदींनी सत्तर हजार कोटीचा खटला, सत्तर हजार कोटी ना, हां, त्यांनी दोन दिवसात त्यांना उपमुख्यमंत्री केलं नाही राव. मग अंजली दमानिया तुम्ही करा आरोप, हा धनुचं जरा भवितव्य घडेल, कारण तुम्ही ज्याचं ज्याची वाट लावायला गेलात त्याचं आयुष्यात भलंच झालेलं आहे. नितीन गडकरी उदाहरण आहे, अजित <laughs> उदाहरण आहे. आता हां, आता तुम्ही म्हणाल की अनिलजी ते तुम्ही तिसरं काय म्हणत होता, कारण आठ मिनटं सत्तेचाळीस सेकंद झाली, तर ते दुसरं सांगा ना जरा. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ संपला ना की स्टोरी डॉट कॉमवर जायचं.
कुठे जायचं? Story dot com. तिथे विशाल नावाचा आमचा एक पत्रकार मित्र आहे, तो एक चॅनल चालवतो, त्याचं नावच स्टोरी डॉट कॉम आहे. त्याचा तेरा फेब्रुवारीचा व्हिडिओ बघायचा. काय करायचं? तेरा फेब्रुवारीचा, होय ना रे, तेरा फेब्रुवारीचा व्हिडिओ आहे ना तो. हां, त्याचं टायटल आहे दमानियांनी बीडमध्ये घुसण्याचं कारण ते राजकीय वरदहस्त, जुन्या सहकार्याने स्टोरी सांगितली. अगदी दुसरी बाजू, काळी कुट्ट बाजू यार. म्हणजे हे वाचल्यानंतर तुम्ही अंजली दमानिया यांच्याबद्दल इतके हैराण व्हाल, म्हणाल बाप रे काय बाई आहे, अरे काय काय कारनामे केले तिने. परत एकदा सांगू मी. हां, ए आपण लिंक देतोय ना खाली, कशात देतोय? डिस्क्रिप्शनमध्ये. आम्ही या व्हिडिओची लिंक देतोय बरं का तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, चुकू नका, पहा. अंजली दमानिया पूर्ण एक्सपोज आहे. अरे हां, तो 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 ती कुणी मुलाखत दिली आहे, तिचा सहकारी आहे, आता तिच्यापासून दूर झालाय, नितीन चव्हाण म्हणून आहे, नितीन चव्हाण म्हणून आहे. आणि तो तिच्याबरोबर एकदम क्लोज सहकाऱ्यांपैकी तिचा होता, त्यानेच तिचं भांडं फोडलंय. आणि नितीन चव्हाण, मी तुम्हाला आवाहन करतो, त्यांनी ना पंच्याहत्तर प्रश्न परवा दमानियांना विचारले. किती? या व्हिडिओत नाही येत ते, पण त्यांनी एक डॉक्युमेंट तयार केलं आहे, त्याच्यामध्ये दमानियांना पंच्याहत्तर प्रश्न विचारले. त्यापैकी एकही प्रश्नाचं उत्तर त्याचं म्हणणं असं आहे की अंजली दमानिया देऊच शकलेले नाहीत. ओ my God, पंच्याहत्तर प्रश्न आहेत अंजली दमानिया यांच्या संदर्भात, संशय, आरोप. नितीन चव्हाण, तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, नाही तर चॅनलशी साधा, कुठल्याही चॅनल, ते का मलाच मक्तेदारी पाहिजे नाही. आणि तुमचे पंच्याहत्तर प्रश्न आहेत ना, ते माझ्या मोबाईलवर व्हॉट्सअप करा, मी वाचून दाखवीन. मा मला काय भीती नाही कशाची, मी ते पंच्याहत्तर प्रश्न वाचून दाखवतो तुमचे. बरं, तर त्यांनी बापरे, ते आता ना तुम्ही ऐका प्लीज, परत मीच तेच सगळं सांगायचं, अकरा मिनटं झाली. तर तेरा फेब्रुवारीचा व्हिडिओ आहे, चॅनलचं नाव आहे स्टोरी डॉट कॉम. आम्ही लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. विशाल नावाच्या आमच्या पत्रकार मित्राने ती घेतली आहे आणि नितीन चव्हाण चव्हाण नावाच्या त्यांच्याच कार्यकर्त्यांनी ती दिलेली आहे, ती जरूर बघा. मग गॉड, अजून मी विचार करतो की पंच्याहत्तर प्रश्नामध्ये अंजली दमानिया उत्तर देऊ शकत नाही असं काय असेल. मी प्रयत्न करणारच ना अर्थात. हा व्हिडिओ पण मी याला विशालला पाठवणारच आहे, तर त्यामुळे त्याला सांगेन की बाबा नितीन चव्हाणचे प पंच्याहत्तर प्रश्न मला व्हॉट्सअप कर किंवा ईमेल कर आणि मी ते वाचून दाखवतो. म्हणजे मग काय व्हायचं ना, एकदा ते त्या धनूला एक्सपोज करतात, त्यामुळे त्यांनी दुसऱ्यांनी त्यांना एक्सपोज केलं तर त्याने राग मानायचं काही कारण नाही. एनिवे, नितीन चव्हाण, ते आपला ईमेल ॲड्रेस दे ना जरा, सांग ना.
ANIL THATTE GAGANBHEDI seventeen at the rate Gmail dot com.
Anil Thatte Gaganbhedi सतरा at the rate Gmail dot com.
सतरा at the rate Gmail dot com.
परत एकदा सांग, माझा ईमेल सांगतोय तुम्हालाही, तुम्हाला उपयोग आहे.
Anil
अनिल थत्ते Gaganbhedi सतरा seventeen at the rate Gmail dot com हा आमचा ईमेल आहे.
Gaganbhedi सतरा at the rate Gmail seventeen at the rate Gmail dot com.
मला कधीच लक्षात राहत नाही तो. त्यानंतर ते सगळे सलग आहे आणि स्मॉल आहे ना, कॅ कॅपिटल काही नाही, आणि एकाला एक जोडलेले आहेत.
सगळे स्मॉल.
हां, तुम्ही ईमेल असं नितीन मला पाठव ना ईमेल या याच्यावर, सगळे पंच्याहत्तर प्रश्न तुझे वाचून दाखवतो मी अंजली दमानिया होतं. तर ही एकंदर माझी विलक्षण बॅलन्स अशी स्टोरी आहे. धन्यवाद.